नमस्कार. खुर्चीमाळ गावात बिबट्याच्या हल्ल्यात 80 वर्षीय वृद्ध महिलेला फरफटत नेत केले ठार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील खुर्चीमाळ गावात काल रात्री एका 80 वर्षीय वृद्ध महिलेवर बिबट्याने हल्ला करत महिलेला जंगलात 500 मीटर जंगलात फरफटत नेलं. रात्रीच्या अंधारात वृद्ध महिलेचा तपास करणे शक्य नव्हते. त्यामुळे आज 9 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास महिलेचा तपास करण्यास सुरुवात केली. दुपारी 12, 12:30च्या सुमारास महिलेचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत मिळून आला. सविस्तर वृत्त असे की तळोदा तालुक्यातील खुर्चीमाळ गावात घराच्या बाहेर दबा धरून बसलेला बिबट्याने 80 वर्षे वृद्ध महिलेवर अचानक हल्ला केला आणि महिलेला जंगलात 500 मीटर आत फरफटत नेले. रात्रीच्या अंधार असल्याने महिलेला तपास करणे शक्य नव्हते. अखेर आज 9 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजच्या सुमारास जंगलात महिलेचा तपास करायला तळोदा वन विभागाच्या पथकाने सुरुवात केली. महिलेच्या घरापासून जंगलात 500 मीटर आत वृद्ध महिलेचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत मिळून आला. दुपारी 12, 12:30च्या सुमारास हा मृतदेह मिळून आल्याने पथकाने सदर मृतदेह तळोदा उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.
माझे नाव ईश्वर जेठे वसावे, आजीचे नाव आहे रडीबाई खाले नाईक, गाव खुर्चीमाळ. ते रात्री 1 वाजता लघवीला निघाले. मग तेव्हा बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. मग तिथून तो धरला आणि 500 मीटरपर्यंत घेऊन गेला. मग तेव्हा रात्री शोधाशोध करत होते, तेव्हा सगळे गावकरी माणसे जमा झाले. मग शोधाशोध केले. मग तेव्हा बॅटरीने शोधाशोध करत होते. मग तेव्हा खूपच लांबच घेऊन गेले होते. मग तेव्हा सापडलं होतं. मग तिथेच रात्रभर आग पेटवले आणि तिथेच आग पेटवले आणि शेकत बसले. ते आजीशे तिकडे ठार केले होते ना, तिथेच जमा झाले होते. मग अजून सकाळी 6:30 वाजता ते तिथे येण्याचा प्रयत्न करत होता बिबट्या, पण त्याने सोडवलं. ते गावकरी माणसं होते, त्यांनी सोडवलं.